माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महामृत्युंजयाची साधना कशी करावी आणि का करावी ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. महामृत्युंजय मंत्र असाध्य रोगापासून मुक्त होण्यासाठी हा मंत्र जपावा. कोणताही असाध्य, चंद्रानं सुद्धा क्षयी होशील असा चंद्राला दक्ष राजानं शाप दिला आणि चंद्रा क्षयी होऊ लागला, नाश होऊ लागला. तेव्हा चंद्राची माता पिता अत्री आणि अनुसया आणि चंद्राच्या 26 27 पत्न्या, रोहिणीला सोडून 26 आणि रोहिणी सगळं 27 आणि स्वतः चंद्र यांनी सर्वांनी मिळून सोमनाथाच्या ठिकाणी सोमेश्वर कुंड स्थापन केलं त्या समुद्रामध्ये आणि तिथं रोज स्नान करून 12 कोटी मंत्राचा जप केला, महामृत्युंजय मंत्राचा. तेव्हा चंद्राची त्या असाध्य रोगापासून, क्षयरोगापासून सुटका झाली. एकच दिवस क्षय होतो चंद्राचा अमावस्या दिवशी. म्हणून असाध्य रोगापासून सुटका करून घेण्यासाठी हा मृत्युंजय मंत्र जपावा ह्याचा विधी सांगितला. हा मृत्युंजय मंत्र जप करत असताना घरी करू नये, तर हा मृत्युंजय मंत्राचा जप मंदिरात जाऊन करावा, उत्तरेकडे तोंड करून बसून आसन घालून हा जप करावा असं सांगितलेलं आहे. आपण घरी जर जप करायचा ठरवलं तर घरी जप करत असताना शुद्धता पाळावी, सुचिरभूत होऊन तो जप करावा. अंथरुणावर बसून जप करू नये, बेडरूममध्ये बसून जप करू नये. हा जप करत असताना स्थानशुद्धी करावी, जागा शुद्ध असावी, आपणही सुचिरभूत असावं. आणि हा जप उत्तरेकडं तोंड करून लाल आसनावर बसून हा मंत्र जपावा असा विधी सांगितलेला आहे. गंडांतरे दूर होतात, अनेक रोगापासून मुक्ती होते. हा मृत्युंजय मंत्र 1 लाख जपला तर मनाला शांती प्राप्त होते. मृत्युंजय मंत्राचा 1.25 लाख जप केला तर एक यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं. कलियुगामध्ये दुसरे यज्ञ करणं तेवढं सहज सोपं नाही, म्हणून जपयज्ञ करावा. 1.25 लाख मंत्र जर जपला तर एक यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होतं. एक यज्ञ केला तर मनाला शांती प्राप्त होते. असे 2 जर यज्ञ केले तर उत्तम कुळामध्ये जन्म प्राप्त होतो. महामृत्युंजय मंत्राचे 3 जर यज्ञ केले तर स्वप्नात दर्शन होतं. महामृत्युंजय मंत्राचे 4 यज्ञ केले तर प्रत्यक्ष परमात्म्याचं दर्शन होतं.
आणि जेव्हा 5 यज्ञ आपण महामृत्युंजय मंत्राचे आपल्याकडून होतात, आपण करतो प्रयत्नानं, तेव्हा मात्र मोक्षाचा मार्ग हाती येतो, मोक्ष प्राप्ती होते, ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होते आणि ह्या जन्ममरणातून, ह्या 84 लक्ष योनीमधून सुटका होते. असा हा मृत्युंजय मंत्राचं महत्त्व सांगितलेलं आहे. लाल आसनावर बसून उत्तरेकडं तोंड करून सुचिरभूत होऊन आणि शुद्ध होऊन हा मंत्र घरीही जपावा आणि आपल्या जीवन सुखमय करून घ्यावं, आरोग्य प्राप्त करून घ्यावं. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.